माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत सभापती महोदय टक्के टाकू आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असती या कोरटकरनी कोल्हापूरच्या कोर्टात स्थगिती घेतलेली आहे स्वतःला अरेस्ट करण्यावर त्याच्या वरती जायला सांगितलंय मी आणि मी तुम्हाला सांगतो हे सांग तु, कोरटकर वगैरे तर चिल्लर लोक मला हो। सांगा जितेंद्र आव्हाड काय बोला त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणत की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेब किती बला पाच फुटाचे होते हे रेकॉर्ड होत असं सिलेक्टिव्ह करू नका नाही केला तुम्ही नाही केला त्याचा आणि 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 त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो त्याच्या असं विरोधी बोललेलं सगळं ऐकलेलं आहे उत्तरायचे जवाहरलाल नेहरूंनी जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये नेहरूंनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का आय हिम्मत आई का हिम्मत अरे आहे का हिंमत आहे का हिंमत आहे हा हिंमत तुमच्यामुळे अरे आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या ठिकाणी सहन करणार नाही अरे देश मिटने वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था त्यामुळे या ठिकाणी पंडित नेहरू यांचा देखील निक्काल झाला पाहिजे सभागृह दहा मिनिटा माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका